मैसलगे जागृत पंचमुखी हनुमान मंदिरात रामनवमी साजरी भजन भारुडाच्या जन्मोत्सव अकलपूर तालुक्यातील श्री क्षेत्र मैसलगे येथील जागृत पंचमुखी हनुमान मंदिरात रामनवमी साजरा करण्यात आलं प्रमुख मानकरी आणि भजन मंडळासह उपस्थित राहून पाना फुलांनी फुले बेगडांनी सजवलेल्या पाण्यात श्रीरामाष्टमी मनोभावे भक्ती आणि भजन गीत म्हणत श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला thank you गेल्या साडेतीनशे वर्षापासून ही परंपरा अखंडितपणे सुरू असून अलीकडं मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय असं सांगत मानकरी डॉक्टर प्राणेश जागीरदार यांनी या परंपरेविषयी अधिक माहिती दिली दिवस रामनवमी राम जन्म कार्यक्रम मुंजान अभिषेक का, पंचामृत अभिषेक अद्याप राम जन्म अद्याप नैवेद्य बंद प्रसाद व्यवस्था इतदे सकल समाजक्त सेरी ಭಜನಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ ಚಬಿನಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ ಅದು ಸಾಯಂಕಾಲ ಪ್ರಾರಂಭವಾಗಿ ಬೆಳಗ್ಗೆ ಚಂದ್ರಾಮ ಇರೋವರೆಗೂ ಕೂಡ ಆ ಚಬಿನಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೀತದೆ ಬಹಳ ಉತ್ಸವದಿಂದ ಅತಿ ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಎಲ್ಲ ಸಮಾಜದವರು ಸೇರಿ ವಿಶೇಷ ಏನಪ್ಪ ಅಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಭಾವೈಕ್ಯತೆ ಸಂಕೇತ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವರು ಬರ್ತಾರೆ ಕರ್ನಾಟಕದವರು ಬರ್ತಾರೆ ಮತ್ತು ಸಮಾಜದ ಎಲ್ಲ ವರ್ಗದವರು ಬರ್ತಾರೆ ಅವರು ಶ್ರೀಮಂತರು ಬ್ರಾಹ್ಮಣರು ಕೆಳವರ್ಗದವರು ಅಂತ ಭೇದ ಭಾವ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾವತ್ತೂ ಇಲ್ಲ ಇವತ್ತಿನವರೆಗೂ ದೀಪ ಇಟ್ಕೊಳ್ಳೋದು ಕೆಲವರು ಮಾಡ್ತಾರೆ ಹಾಡಾಡೋದು ಕೆಲವರು ಮಾಡ್ತಾರೆ ಭಜನೆ ಮಾಡೋದು ಕೆಲವರು ಮಾಡ್ತಾರೆ ಡೊಳ್ಳು ಕುಣಿಯೋದು ಮತ್ತವರು ಮಾಡ್ತಾರೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಕೂಡ ಇದರಲ್ಲಿ ಸಕ್ರಿಯವಾಗಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ತಮ್ಮ ಭಕ್ತಿ ಪರವಶೆಯನ್ನು ತೋರಿಸ್ಕೊಡ್ತಾರೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿದ್ದು ಹಣಂ ಜಯಂತಿ ನಡೀತಾ ಇರ್ತದೆ ಪ್ರತಿ ದಿವಸ ಇದೇ ರೀತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರ್ತದೆ ಇವತ್ತಿನ ಭಾಳ ವಿಶೇಷ ಏನಪ್ಪ ಅಂದರೆ ಇವತ್ತು ರಾಮ ಜನ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ರಾಮನವಮಿ ಉತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸ್ವಯಂಬೂ ಜಾಗೃತ ಪಂಚಮುಖಿ ಪ್ರಾಣದೇವ್ರ ಮೈಸಲಿಗೆ ಏನು ದೇವಸ್ಥಾನ ಇದೆ ಬಹಳ ಪುರಾತನ ದೇವಸ್ಥಾನ ಇದು ಪಂಚಮುಖಿ ಇದೆ ಇದರ ಇತಿಹಾಸ ನೋಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹತ್ರ ನೂರಾರು ವರ್ಷದ ಹಿಂದಿನ ಇತಿಹಾಸ ಇದೆ ಇದಕ್ಕೆ ನಾನು ಏಳನೇ ತಲೆ ಜಾಗಿರ್ದಾರ್ ಮನೆತನದ ಮನುಷ್ಯ ಡಾಕ್ಟರ್ ಪ್ರಾಣಿ ಜಾಗೀರ್ದಾರ್ ಅಂತೇಳಿ ಏಳು ತಲೆಗಳ ಹಿಂದೆನೇ ಇಲ್ಲಿ ಸ್ವಯಂಭೂ ದೇವರ ಪೂಜೆ ಪ್ರಾರಂಭ ಆಯಿತು ನಮ್ಮ ತಲತಲಾಂತರ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರಿಂದ ಅವತ್ತಿನಿಂದ ಇವತ್ತಿನವರೆಗೂ ಸುಮಾರು ನೂರಾರು ವರ್ಷಗಳ ಕಾಲ ಮುನ್ನೂರ ಐವತ್ತು ವರ್ಷಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚಿನ ಕಾಲ ಇಲ್ಲಿ ನಿರಂತರವಾಗಿ ಪೂಜೆ ನಡೀತಾ ಇದೆ ಬಹಳಷ್ಟು ಜಾಗೃತ ದೇವಸ್ಥಾನ ಆಗಿದ್ದು ಸುಮಾರು ಹಳ್ಳಿಯಿಂದ ಜನರು ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನಡ್ಕೋತಾ ಇದ್ದಾರೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೂ ಪಂಚಮುಖಿ ಪ್ರಾಣದೇವರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದನ್ನೇ ಮಾಡ್ತಾ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ವರ್ಷದಿಂದ ವರ್ಷಕ್ಕೆ ಈ ಉತ್ಸವ ಭಾಳ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಡೀತಾ ಇದೆ ನಾವು ಸುಮಾರು ನಾನು ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿಯೇ ಐವತ್ತು ವರ್ಷದಿಂದ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಇಲ್ಲಿ ರಾಮದೇವರ ಜನ್ಮ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ರಾಮದೇವರಿಗೆ ನಾಮಕರಣ ಮಾಡುವುದು ಮತ್ತು ಉತ್ಸವ ಜಾತ್ರೆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಏನು ನಡೀತಾರೆ ಗೋಪಾಳ ಕೌಲಿಯಲ್ಲಿ ಏನು ನಮ್ಮ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪ್ರತೀಕವಾದಂಥ ಮೈಸೂರು ಗಡಿಗೆಯನ್ನು ಹೊಡೆಯುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೂಡ ಭಾಳ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಇದೆ ಆ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಂತೂ ಸಾವಿರಾರು ಜನ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಸೇರಿ ಎಲ್ಲರೂ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಎಲ್ರಿಗೂ ದೇವರು ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಇನ್ನೂ ಎಲ್ರಿಗೂ ದೇವರು ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾಡಲಿ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆಯೊಂದಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಎಲ್ಲರೂ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಬೇಕು निरंतरवागी जात्रे उत्सवा देवर उत्सवात गावातील पुरुष भक्तगण हातात गोडे टेंबे घेऊन सहभाग होतात अशी प्रथा पूर्वापारपासून चालत आलेली आहे हा सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ भक्तांसह गावातील भक्तगण मोठ्या संख्येत सहभागी झाले होते भक्तांचं सहकार्य मानकऱ्यांचं योगदान देवस्थान कमिटीचं नेट्य नियोजन आणि भक्तांचा वार्ता हो ही यात्रा या भागात सुन। जा पंचमी की हनुमान, हनुमान देव भक्तांची आहे। आहे एप्रिल एप्रिल रोजी सुन, बारा एप्रिल रोजी बारा विशेष लक्षवेधी ठरत असून असून जागृत नवसाला अशी धारणा याशिवाय दहीहंडा कार्यक्रम जयंती उत्सव साजरा करून यात्रेचा समारोप करण्यात येणार भर घातलेल्या पी सन्स महावीर क्लॉथ सेंटर अँड जीन्स कॉर्नर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याच फ्रेश स्टॉक शूटिंग शर्टिंग रेडीमेड रेडीमेडियरी यासह विविध नामांकित कंपन्यांच्या नामांकड्याच भरगच स्टॉक कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या तत्ता महावीर क्लॉथ स्टोअर्स अँड जीन्स कॉर्नर देवी मंदिरासमोर अक्कलकोट रोड चळवळ स्टेशन तालुका अक्कलकोट सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी इंटरप्राइजेस विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट दिवान, दिवान बेड कपाट पेट्या ड्रेसिंग टेबल डायनिंग टेबल तिपाई कादी पलंग उषा खुर्च्या यासह फ्रीज पंखे कूलर हिटर पाण्याच्या टाक्या बॅरल वॉशिंग मशीन वॉच अशा विविध दर्जेदार वस्तू सह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटम ही इथे उपलब्ध एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा तेही किफायतशीर दरात तुम्ही ठेवा विश्वास आम्ही देऊ दर्जेदार वस्तू आमचा पत्ता सद्दलगी एंटरप्राइजेस मुख्य चौक तळवळ स्टेशन तालुका अक्कलकोट मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस झिरो सहा एक्कावन सव्वीस पंचाणव अठ्याऐंशी अडुसष्ट झिरो आठ साठ श्री सद्धलगी बंधू म्हणजे जिवाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं